खरं म्हणजे आज आगरी संस्कृती खाद्य कला, पण आज शनिवार आहे. शनिवारच्या दिवशी आगऱ्यांचे पदार्थ काय? उद्यापासून म्हणजे ठीक आहे, म्हणजे आज व्हेज घ्या आणि उद्या नॉन व्हेज घ्या. म्हणजे विनोदाने बोललो मी. प्रश्न असा आहे की कुठेतरी आगऱ्यांचा जो खाद्याचा जो पदार्थ असतो तो भाजीमधून कधी सुरू होत नाही. नरेंद्रजी, कधी आगऱ्यांकडे जेवलात कधी का? ते नाही, गीता जैन, नरेंद्र मेहता कधी जेवू शकणार? आज ज्या भावनेतून काकांनी आपल्या मनातली सगळी जी इतिहासाची मांडणी केली, त्यांनी सगळ्यांचेच आभार मानले. आणि जी चांगली माणसं असतात ती माणसं आपल्या आयुष्यातल्या वाईट चांगल्या कालखंडामध्ये जे आपल्याला समोरून हात देतात किंवा पाठीमागून पुढे सरकवतात, अशा लोकांचा उल्लेख केला तर भविष्यकाळामध्ये ते कार्य सिद्धीत जाण्याकरता जास्त कठीण होत नाही. तर काकाने काय म्हटले, मी फक्त बघितलं की आता ही जागा ही लीजवर नको आहे, कंडिशनल नको आहे. काका, माझं भाषण तुम्ही विधान मनातलं ऐकलं नसेल तुम्ही. शांताराम, माझं भाषण काकांना जरा युट्यूबवर तर पाठवून दे. मी काय बोललो होतो, आमच्या जमिनीवर आमच्या बापदाद्यांच्या सातबाऱ्यावर आमचे नाव होती आणि आज तुम्ही आम्हाला लीजने जर जमिनी देणार असाल, नवी मुंबईतल्या सगळ्या म्हणजे सिडकोनी बांधलेल्या इमारतीतल्या घरं किंवा बिल्डरला दिले नाही, बिल्डरनी बांधलेली घरं किंवा 12.5%ची घरं सुद्धा ही लीजचीच आहेत. आणि मी यावेळेला मागणी केलेली की आम्हाला फ्री होल्ड पाहिजे. आम्हाला म्हणजे कोणाला, नुसते आग्र्यांना कोल्यांना नको आहे. ज्या ज्या लोकांनी नवी मुंबईच्या म्हणजे CBD node, Nerul phase 1, 2, Sanpada, Vashi, Koparkhairane, Ghansoli, Airoli या सर्व घटकांना त्यांच्या जागा फ्री होल्डच्या म्हणजे मालकी हक्काच्या पाहिजेत. तेवढ्यात नाही तर झोपडपट्टीमध्ये, MIDC मध्ये असलेल्या लोकांना सुद्धा मालकी हक्काच्या पाहिजे. आणि मी त्या पद्धतीचा शब्द आताचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याबरोबर माझ्या 2 बैठका झाल्या, त्यामध्ये त्या गोष्टी क्लीन झाल्या. याच्या पुढे नवी मुंबईतल्या सर्व जागा ज्या सिडकोकडे असतील, 12.5 टक्केच्या असतील, गरजेपोटी घरं बांधलेली किंवा झोपडपट्टींचे, ही त्या मालकी हक्काचं करू. आणि तुम्ही दिलेली मागणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांशी मी बोलणार आणि ही जागा सुद्धा तुमच्या मालकीची कसं होईल ते बघणार. आता नरेंद्रजी मेहता बोलले की फक्त आगरी भाग्यवान आहेत. कशाला आगरी? या ठिकाणी कलेक्टर लँड कुठे शोधून काढा. ज्या ज्या समाजाला, ज्या ज्या धर्मियांना या शहरामध्ये आपल्या संस्कृतीचं एकूण जतन करण्याची इच्छा असेल, त्या सगळ्यांचे आमदार म्हणून तुम्ही सगळ्यांचे अर्ज घ्या. त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याची जागा, शेवटी सरकार कोणाचं? सरकार तुमचं आमचं आहे. We are owner of the government. जनतेचं सरकार आहे, by the people, for the people, of the people. आणि म्हणून नरेंद्र मेहताजी, तुम्ही यादी करा, कलेक्टर लँड कुठे आहेत बघा. मी जरी पालकमंत्री पालघरचा असलो तरी संपर्कमंत्री इथं आहे. आणि ह्या जिल्ह्याचा 15 वर्ष पालकमंत्री मी राहिलोय. या जिल्ह्यातला कानाकोपरा गणेश नाईकला माहिती. ते काकाला एवढी सवय की तो ठाणे जिल्ह्यातच पालकमंत्री मला बोलला. गीता जैन हसायला लागल्या. ते बोलायची काय गरज आहे? ज्याच्या मनामध्ये प्रेम असतं ना, तो आपोआपच पालक बनतो. भाईंदरच्या लोकांना नरेंद्र मेहतांनी सांगितलं की पालकमंत्री ही संज्ञाच गणेश नाईकनी या शहरामध्ये आणली आणि अजून सुद्धा लोक विसरले. आता मला मगाशी एक हिंदी भाषिक पत्रकार भेटले, त्याने मला सांगितलं की अभी भाईंदर में जनता दरबार कभी लगाओगे? मैंने, रुको ना, जनता दरबार ये टाइटल है, लोगों को मिलके उनकी सुख दुख की बात करे, उसको ही जनता दरबार कहते हैं. आणि मी विश्वासाने सांगतो, भाईंदरमध्ये येणार मी. आता मी भोयेंना सांगितलं, भोयेन, आता प्रश्न असा की या 20 तारखेला पालघर जिल्हाधिकाऱ्याकडे मीटिंग आहे, म्हणजे जनता दरबार आहे. कारण पहिला दरबार हा जिल्ह्याच्या ठिकाणी, त्याच्यानंतर मी भोयेंना बोलले पत्र द्या, मग विक्रमगड, मोखाडा, जव्हार, म्हणजे एकदमच तिन्ही नाही घेणार, एक इकडे, एक तिकडे, एक तिकडे, आणि भाईंदरमध्ये सुद्धा घेणार, ठाण्याला घेणार, कल्याणला घेणार, डोंबिवलीला घेणार, मुरबाड, शहापूर, अंबरनाथ, भिवंडी, असा एक तालुका ठेवणार नाही की ज्या ठिकाणी लोकांची दुःख ऐकायला जाणार नाही. जनता दरबार हे मंत्र्याचा दरबार नसतो, तो दरबार कोणाचा? जनतेचा. त्या जनतेच्या दरबारामध्ये मंत्री. आणि विनम्रपणे सांगतो, आम्हाला कोणाशी स्पर्धा करायची, स्पर्धा चांगल्या विचाराची करू, दुष्ट भावनेची, द्वेष भावनेची, आकसाची ही भावना माझ्या आयुष्यात नाही. किंबहुना भोईजींना सांगतील की ज्या दिवशी पालघरला गेलो, सगळ्या पक्षाची लोक शिवसेना उबाठा, शिवसेना एकनाथजी शिंदे, राष्ट्रवादी पक्ष अजितदादा, राष्ट्रवादी पक्ष शरद पवार साहेब, भाजपचा काय म्हणजे ऑलरेडी मी भाजपचा म्हणजे भाजपवाले आणि काँग्रेसवाले सुद्धा होते. भाई होते का नाही? आणि लोक म्हणतात ऑल पार्टी नेता हा Ganesh Naik आहे, समाजसेवा करताना. पार्टीच्या आम्ही पार्टी बघू, त्यावर नक्कीच आम्ही सांगू ओनली कमल. काय ते बोलायला आम्ही कशाला घाबरू? परंतु ज्या वेळेला समाजाची सुखदुःख दूर करायची असतील त्यावेळेला ही वस्त्र बाजूला सारून त्या ठिकाणी काम. आणि भाईंदरच्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे. आणि मी माझ्या निवडणुकीच्या वेळेला नरेंद्रजी मी काय बोललो की समोरच्या माणसाचं नाव घ्यायचं नाही, कुठल्याही उमेदवाराचं त्यांनी काय टीका त्याचं उत्तर पण द्यायचं नाही. आपण काय केलं, काय करतो आणि काय करणार एवढंच सांगा. एवढ्याच गोष्टीवर एक लोकांनी 1,42,000 92,000चा लीड दिला. जर सगळ्या काही गोष्टी जर तिरक्या नसा झाल्या तर शिवसेनेत असताना मी 1995 साली 2,19,000 मतं पडली तरी 1,09,000चा लीड होता. अशी गोष्ट करी. 2004 साली देशामध्ये ज्या कोणाला मतं नाही, राज्य रजवाड्यांच्या तरुणांना नाही पडली, 3,24,000 मतं पडली Ganesh Naik. किती? It's a history, it's a record of Indian Assembly. आणि त्यावेळेला सुद्धा 1,18,000चा लीड होता. मिलिंद बरोबर आहे ना? म्हणजे एकदा शिवसेनेमध्ये, एकदा राष्ट्रवादी म्हणजे भाजपमध्ये यावेळेला करायचा विचार होता म्हणजे. आणि या महाराष्ट्रामध्ये वनमंत्री झालेला एकटा मीच आहे दोनदा, पर्यावरण मंत्री दोनदा, आणि दारू बंदीच्या खात्याचा नाही, दारू पिण्याच्या खात्याचा मंत्री मीच झालो. कुठल्या खात्याचा? दारू पिण्याच्या खात्याचा. आता जाऊ दे, ते कौतुकाची बाब नाही, परंतु लोकांनी मन, मी सांगतो ना, अभिमानाने सांगतो, त्या शहरातल्या मुसलमान, ख्रिश्चन, बौद्ध, जैन, शीख, हिंदू तर पर्याय नाही दिले, या सगळ्यांनी धर्माच्या पलीकडे जाऊन माझ्यावर प्रेम केलं नाही, आज सुद्धा करतात. शेवटी प्रश्नाचं मी एक सांगतो की someone must live a life, you understand the meaning of the life. जीवनाचा अर्थ समजून जीवन जगा. अशी कटिबंधन सारखा जीवन जगण्याच्या पैकी Ganesh Naik आहे. मी 75 वर्षाचा आहे काका, पण अजून फिट आहे. हा हा, सगळ्यांचे आशीर्वाद. आणि माझं एवढंच म्हणणं की जगाच्या पाठीवर बालपण, तारुण्य, प्रौढत्व, ज्येष्ठत्व कधी या जगाचा निरोप घ्यायचा कोण हा हरीचा लाल आहे का की मी कधी निरोप घेणार आपण म्हणू शकतो? मग असलेल्या पैशाचा अहंकार कशासाठी, खुर्चीचा अहंकार कशासाठी? या खुर्च्या कायम टिकत नाहीत. अविचाराने गोष्टी केल्या त्याची फळं भोगावी लागतील. काय बोलतो मी?
छुट्टी नहीं है. आता खरं म्हणजे मला या मूडमध्ये मला जायचं नाही, पण जी कर्म कराल त्या कर्माची फळं भोगायला लागतील. चांगली कर्म केली ती चांगली मिळतील, वाईट कर्म केली ती भोगावी लागतील. आणि म्हणून पैशाचा अहंकार, गुंडांची फौज असेल तिचा अहंकार किंवा खुर्चीचा अहंकार अजिबात नका करू. म्हणजे म्हणून मी मगाशी बोललो की या महाराष्ट्रामध्ये माझ्या इतक्या सिनियर पॉलिटिशियन ठाणे जिल्ह्यात तर नाही, महाराष्ट्रात पण नाही. ॲज ऑन टुडे, आजच्या क्षणाला करंटमध्ये चार वेळेला कॉन्स्टंट पालक म्हणजे कॅबिनेट मंत्री झालेला गणेश नाईक एकटाच आहे, एकटाच आहे. हे सगळे जे आहेत ते त्यांना म्हणजे हा कोणाच्या कोणाच्या नशिबात लॉटरी लागते. त्याला म्हणजे काय बोलतो मी, लॉटरी लागते याचा अर्थ तुम्ही जर त्या लॉटरीचा गैरसमज करून तुम्ही जर दुरुपयोग कराल तर त्या लॉटरीची फळं चांगली गोड सुरुवातीला वाटतील, पण ती कडू फळं खायची वेळ येईल. आणि म्हणून मी सांगतो, लक्षात राखा की विनम्रतेनं जागा. ती लिओ कोलासो मला परवा दिवशी भेटायला आला, त्याला तो गणेश, तो ख्रिश्चन आहे ना, पण त्याला गणेश नाईक आपलाच वाटतो. लिओ कोलासो काँग्रेसवाला ना, नाही तर काँग्रेसवाला. पण कुठल्याही भाईंदरमधल्या धर्माच्या, जातीच्या, पंथाच्या, पक्षाच्या माणसाला सुद्धा गणेश नाईक कधी परका नाही वाटला. आणि आज सुद्धा मी त्याच शैलीने जीवन जगतो, विनम्रतेनं. मी चायपेक्षा किटली गरम नको, चायपेक्षा किटली गरम अजिबात नको. आता मगाशी काही मिलिंदच्या त्या काय श्री गणेश कुस्तीचा आखाडा, फार जुनी लोक भेटली. तो आखाडा 25 वर्षापूर्वी काका मीच आमदार फंडातून सुरू केला होता. अरे काय म्हणजे पेलवान तिथे तयार झाले, मला बघून आनंद वाटला. आणि मी त्याला सांगितलं मिलिंदला, तू जोरदार करा, माझ्याकडून जी काय गरज असेल ती पूर्ण गणेश नाईक मदत करील. आता इथे मी मगाशी बघितलं, ते संजू नाईकने काय 5,55,000 काय ते दिलेत, एवढ्यात भागणार नाही. मी संजू नाईकला परत पुढे द्यायला सांगेन मी. एवढ्याने काय भागतं? या भाईंदरवाल्यांनी किती प्रेम केलेलं आहे. मलाच 90ला निवडून दिलं, 95ला दिलं, 2004ला निवडून दिलं, चार तीन वेळा. संजू नाईकला चौथ्यांदा, मग चार चार वेळा तरी ते 5-5 लाखाची म्हणजे द्यायची भाषा कर. आणि ती काका मेले, काय बोलतो मी? म्हणजे तुम्ही तसं काम सुरू करा, तसं म्हणजे एकदा एक हप्ता येईल, दुसरा येईल, तिसरा येईल. मी एवढंच सांगतो. आणि मगाशी मिलिंद मला बोलला, मिलिंदनी पण कधीतरी हायस्कूल कधीतरी बांधायला घेतलं. माझं म्हणणं की का या आशियातल्या तर आपले भारतीय दोन श्रीमंत आहेत ना, अदानी, गौतम अदानी, गौतम भाई सुद्धा माझे मित्र आहेत आणि मुकेश अंबानी मित्र. हे दोन, या दोघांची संपत्ती या देशाच्या जवळजवळ 80%. किती? 80% property belong to these two people. दोन्ही गुजराती आहेत. नरेंद्र म्हटलं, तू गुजराती, मारवाडी. म्हणजे आता एकेकाली मारवाडी ती पटरी निघाली कलकत्त्याकडे, मुंबईकडे. एकेकाली सगळे संस्थानिक हे मारवाडीचेच. कुठले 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 दुनियावरचे, हा? पण मधल्या काळामध्ये गुजरातांनी बाकी बऱ्याचशा प्रमाणात ओव्हरटेक केली. आता रिलायन्सच्या उभारीमध्ये गणेश नाईक हा एक, he was a pillar. Dhirubhai बोलायचे, "गणेश भाई अपने रिलायन्स इंडस्ट्री का एक पिलर है." आणि अजून सुद्धा मुकेश अंबानी गणेश नाईकनी सांगितलेली गोष्ट कुठली नाही म्हणत. आणि म्हणून या भाईंदरच्या शहराकरता आता जिथे की आता हे सगळे आता वाढवण पोर्ट हा पालघरमध्ये आहे ना, तिथे आता एकेका इंडस्ट्रीनी कोणी 1500 एकर, कोणी 1800 एकर, कोणी दोन, अशा प्रकारच्या इंडस्ट्री तिथे येणार आहे. एअरपोर्ट होणार आहे तिथे, बुलेट ट्रेनचं तिथंच एक आउटलेट आहे. अशा प्रकारच्या भाईंदरमध्ये मी पूर्वी बोललो होतो नरेंद्रजी की भाईंदरला जी जेवढी मोकळी जागा आहे ना, त्यांची यादी काढा आणि त्यांच्याकडून ॲडव्हान्स वॉटर रिसोर्ससाठी पैसे तयार करा. आता गेल्या 10 दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीसजी, मी पण होतो, एकनाथ शिंदे पण होते, गिरीश भाऊ होते. आपल्या शहराला पुढच्या 50 वर्ष पुरेल एवढं पाण्याची व्यवस्था सध्या केलेली आहे. नुसते तुमचा सूर्या प्रकल्प नाही, असे 10-12 प्रकल्प आहेत. आणि मी सांगतो, देवेंद्रजी फडणवीस is a visionary minister, chief minister. काय बोलतो मी? नाही, मी एकदा ओपनमध्ये बोललो होतो. एकनाथजी शिंदे त्यावेळेला चीफ मिनिस्टर होते, म्हणजे as per protocol he is chief minister, पण our leader is Devendra Fadnavis. ही युट्यूबला आहे का नाही? आहे ना गीताजी? हा, तुम्ही गीताजी, तुम्ही पण होता. जे सद्गुण आहेत, कलागुण आहेत, ते बोलायला काय हरकत आहे? बाब अशी एक लक्षात आलं का, या राज्याचा सर्वार्थानं प्रगतीचा आलेख करण्यासाठी म्हणजे एकनाथजी शिंदेनी सुद्धा प्रयत्न केले, त्यांना बऱ्याच प्रमाणात यश पण मिळालं, परंतु देवेंद्र फडणवीस हा शेवटी बाजीराव आहे.
बाजीराव म्हणजे काय? हा. तर भविष्यकाल आपल्या सर्वांचा आणि त्याच्याबरोबर गणेश नाईक आहे ना, Ganesh Naik is always there. Navi Mumbai गेली 20 वर्ष ते 25 वर्ष घरपट्टी पाणीपट्टी नाही वाढवली ना, अजून सुद्धा 20-25 वर्ष घरपट्टी पाणीपट्टी वाढवून देणार नाही. हा गणेश नाईक तिथले लोक जनतेला सुख देईल. ते भाईंदरला परत त्याच्या भाईंदर लोकांनी चूक सुधारली होती, म्हणजे महापौर पद दिले ना भाजपला. आणि मी त्यादिवशी ठाण्याला बोललो की जर का 7 वाजता, सकाळी 4 वाजता जर वॉल खोलायची तुमची इच्छा नसेल ना, दिनदा सकाळी 7 वाजता नळ डायरेक्ट खोलायचा असेल तर मग ओनली कमल, बोललो ना मी, म्हणजे ते काय रॉंग? शेवटी ज्या विश्वासानं तुम्ही आम्हाला विश्वास दर्शवाल त्या विश्वासाला पात्र होण्याचं आम्ही काम करू. आता काका बोला की नाईक साहेब इथे आमच्या आगऱ्यांच्या याच्यामध्ये राजकारण कशाला आणतो? राजकारण नाही, हा आत्मविश्वास दाखवतो. भविष्यकालामध्ये या शहरातल्या प्रत्येक धर्माच्या, जातीच्या, पंथाच्या, वर्णाच्या सगळ्या घटकांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याकरता हा गणेश नाईक तुमच्याबरोबर राहील, हा विश्वास व्यक्त करतो. रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.